नमस्कार, मी Dr. Avneesh Gupte, मणक्यांचे सुपर स्पेशलिस्ट. आज आपले सोबत एक नवीन पेशंट आहेत. पेशंटचे नाव आहे मिस्टर योगेश. त्यांचं वय 42 आहे. ते हरियाणा चंडीगडवरून आले. चंडीगड म्हणजे आपलं उत्तर भारताचं खूप एक टॉप क्लास सिटी म्हणतो आपण त्याला, तिथनं आलेले आहेत. त्यांना त्रास काय होता, कमरेपासून पाय दुखत होतं. उजव्या पायाची शीर कमरेपासून पूर्ण पाठीमागची उजव्या पायाची शीर खालपर्यंत दुखायचे मागून, आणि त्याच्यानंतर त्यांना चालता येत नव्हतं आणि प्रचंड वेदना होत्या. आता त्यांचे MRI आपण दाखवतो पहिले. तर इथे बघायला गेलो तर आपण ही जे शीर आहे ही आपण मणक्यांची शीर म्हणू शकता. ही मणक्याची शीर आहे. हे दोन मणके दिसतात. हे मणक्यांची मधली गादी, ही गादी, ही गादी, ही कोणतीही गादी बाहेर आली नाही तर डेफिनेटली 100% शीर मोकळी इकडे. पण हे दोन मणकेमध्ये चौथ्या आणि पाचव्या मधली गादी ही टोटल बाहेर आली. इथे ते बघा टेंगुळ सारखा दिसतंय, बाहेर आलेली आहे. त्याच्यामुळे ही जी शीर आहे ही टोटल चौकअप झाली आहे गादीमुळे. खाली परत शीर मोकळी आहे, म्हणजे ह्या ठिकाणी टोटल शीर 100% चोकअप. तर मी वारंवार भरपूर आपले व्हिडिओद्वारे दाखवलंय, परत दाखवत नाही. आम्ही ते शूटिंग करून एक्झॅक्ट मार्क केलं की ऑपरेशनमध्ये आपण एक्झॅक्ट त्याच गादीचे तिथे मार्क करतो आणि तेवढं उघडतो ज्यांनी जास्त त्रास होऊ नये पेशंटला आणि चुकीच्या ठिकाणी आपण जाऊ नये. मार्किंग करायचं मेन कारण काय असतं की आपण रॉंग ठिकाणी उघडायचं नाही आणि रॉंग ठिकाणी जायचं नाही, चुकीच्या गादीला जायचं नाही. कारण गादीत L4-5 म्हणजे चौथ्या आणि पाचव्या जे कमऱ्याचे मणका आहे तिथली गादी सरकलेली आहे, बाकी ठिकाणी वरची खालची सरकलेली नाही जास्त. तर त्याला ऑपरेशन करून फरक काय पडणार आहे पेशंटना? तर जिथे प्रॉब्लेम आहे, जिथे शीर दबलेली आहे त्याच ठिकाणी आपल्याला ऑपरेशन करायचं प्लॅनिंग केलं आणि तिथेच आपण प्लॅन केलेलं आहे. आता ऑपरेशन संपत आलेलं आहे. आपण बघू शकतात की इथे योगेश भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
आता हे पेशंट टोटल शुद्धीवर आहेत.
येस.
सर तुम्ही कुठे काम करतात?
मी अंबाला चंदीगडजवळ पण काम करतो आणि मी डिफेन्समध्ये.
बरं, कुठे काम आहे तुम्ही? डिफेन्समध्ये आहे सर.
हो.
दिसतंय म्हणजे बॉडी आणि शेपमध्ये म्हणजे मस्क्युलर आणि जे काय म्हणजे ते व्यायामाची आवड डिफेन्स लोकांना असते आणि ते खूप मजबूत असतात.
Yes sir. Yes sir.
तसे Yogesh भाऊ ऑपरेशन आता संपलेलं आहे.
Yes sir. Yes. Okay sir.
आता पट्टी करून फक्त बाहेर काढायचे 10 मिनिटात, थोडा बीपीचे ऑब्झर्व करून फक्त एवढंच.
Okay sir. Yes sir.
पण ऑपरेशन मध्ये तुम्हाला काही करताना काही दुखला जाणवला?
अजिबात नाही. अगदी हेल्दी एन्व्हायरमेंट, गप्पा टप्पा मारत सगळ्या गोष्टी झाल्या आणि सगळ्या गोष्टी मला ब्रीफ केल्या की काय होतं किंवा काय.
बर बर बर. आणि सर्वात महत्वाचं, ऑपरेशन मध्ये तुम्हाला काही दुखला जाणवला काही?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. म्हणजे मणक्याला मणक्यांची भूल दिली, संपूर्ण भूल तुम्हाला दिली नाही, ज्यांनी जीवाला धोका व्हायचा काही संबंधच येत नाही.
अजिबात नाही सर. Yes sir. नाही दिली सर. Yes sir.
आणि तुम्ही आमच्यासोबत संवाद करता करता ऑपरेशन, आम्ही जिकडे बोलत होतो तुम्ही सगळं ऐकत होते आणि त्याच्यावर आता आता मी गप्पा मारतोय आणि आता तुम्हाला 10 मिनिटात तुम्ही बाहेर काढतोय.
बिलकुल सर. बिलकुल सर, बिलकुल sir. Yes sir. Yes sir.
लगेच तुम्ही बाहेर गेले की लगेच तुम्ही मोकळे चालणार, वेदनामुक्त.
Yes sir, yes sir, yes sir. 2-3 दिवस अगोदर मला पूर्ण प्रिपरेशनसाठी सगळे मेंटॅलिटी तयार केली सर माझी.
हेल्दी एन्व्हायरमेंट झालं.
तुम्ही ऑपरेशनचे जे आता जे ऑपरेशन थिएटरमध्ये आज आलेले आहेत तुम्ही, हे मागचे 2 दिवसामध्ये तुम्ही आता बाहेर ऑपरेशन झालेले पेशंट जे आमचे झालेले आहेत त्यांना तुम्ही भेटले असणार आहे, तर ते सगळ्यांना तुम्ही गप्पा केली असणार आहे किंवा त्यांच्या मनोगत किंवा त्यांच्या माहिती घेतली असणार आहे तुम्ही, ते सर्व सक्सेस म्हणाले का?
ऑपरेशन पण अगदी. सर. Yes sir. Yes sir. बिलकुल सर, बिलकुल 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 सर, बिलकुल सर, बिलकुल.
त्यांनी तुम्हाला धीर दिला का?
सर्व सक्सेस. कालचे बाबा मला वाटतं मोर दॅन 65 वर्ष वय असेल त्यांचं. ते ऑपरेशन झाल्यानंतर 3 तासांनी बाहेर फिरत होते.
बाहेर फिरत होते आणि त्यांच्या मोकळा काय त्रास नव्हता काही.
Yes sir. बाकीचे पेशंट ह्या गोष्टी पाहून अगदी एनर्जी बूस्टअप होते.
हो, आता आपल्याकडे काय साहेब, सर्व आमचे विनायक मणक्यांच्या हॉस्पिटलमध्ये काय सर्व येणारे, ऍडमिट होणारे आणि ऑपरेशन करणारे 100% सर्व पेशंट मणक्यांचे असतात.
ऑपरेशन यायला लोक घाबरतात सर इथं. Sir. Yes sir.
दुसरं मी काही इथे अलाउ करत नाही, घेत नाही.
Yes sir, yes sir, yes sir.
त्यामुळे ऍडमिट होणारे जर पेशंट,
त्यामुळे सर एक्सपिरियन्स पण एक दुसऱ्यांचा शेअर होतो, अनुभव शेअर होतो आणि कम्फर्टेबिलिटी होते सगळी.
हा, कारण तुम्हाला ऑपरेशन समजा उद्या करायचे आहेत, तुम्ही आजचे कालचे पेशंट जे ऑपरेशन झाले त्यांना विचारू शकता फरक पडला की नाही, मग निर्णय घेऊ शकतात.
Yes sir. Yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
त्यांनी भीती येत नाही आणि दुसरा एक कॉन्फिडन्स पण येतो, विश्वास येतो की मी बरे होणार.
Yes sir, yes sir. बिलकुल बिलकुल.
आता संध्याकाळी तुम्हाला जेवढा अपेक्षित होतं त्याचे भारी रिझल्ट तुम्हाला आज भेटणार आहे. ते तुम्हाला पुढे आधी पण गॅरंटी दिली होती, आता पण गॅरंटी दिलेली आहे.
Thank you sir, thank you.
संध्याकाळी तुम्ही चालून फिरून बघा, तुम्हाला खूप मस्त वाटणार आहे आणि वेदना तुमची पूर्ण गायब होणार आहे.
Thank you very much.
आणि तुम्ही मस्तपैकी तुम्ही चंडीगड हरियाणाला परत जाणार आहे आणि तिथे आपल्या डिफेन्समध्ये जॉब करणार आहे तुम्ही परत.
Thank you sir. Thank you sir. Thank you sir, thank you very much.
Okay sir, नमस्कार. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you sir, thank you sir.